येसुबाई, तुम्हास आमच्या पोरक्या जीवनाची दर्दभरी कहाणी नाही कळायची. आम्हास जेव्हा जाण आली तेव्हापासून आमचा ठाऊक आहे तो फक्त आबासाहेबांच्या डोळ्यातील दाग. मनात कोरली गेली आहे त्यांच्या ओठावरली सुन्न जरब. पोटात कालवतंय अजून त्यांचं छत्र, त्यांचं सिंहासन, त्यांची राजमुद्रा. आग्र्याहून सुटकेचा तो प्रसंगाची याद आली तरी अजूनही रक्त जळू लागतं, मस्तक फिरू लागतं, पोटात आतड्यात तटा तटा तुटू लागतं. एक 8 वर्षाचा कोवळा पोर महाराजांच्या मागोमाग रानावनातून उन्हातानातून दिवस रात्र पळताना आम्हाला अजूनही समोर दिसतोय, स्पष्ट दिसतोय. अंगात ज्वर भरलाय, पायाला टरटरून फोड आले, पण हू नाही की चू नाही. एका अपरात्री एका ब्राह्मणाच्या घरात मुक्काम पडतो. मध्यरात्री खलबत सुरू होतात आणि निराजी पंत सल्ला देतात, महाराज सही सलामत सुटायचं असेल तर युवराजांना इथंच सोडून पुढे दौड केली पाहिजे. आत माजघरात ग्लानी येऊन पडलेला तो पोर ते शब्द ऐकतो आणि धडपडत तसा बाहेर येतो, महाराजांच्या कमरेला मिठी घालतो आणि दीनवाण्या चेहऱ्याने हंबरडा फोडतो, महाराज महाराज आम्हाला सोडून जाणार नाही ना. महाराज एक शब्दही बोलत नाही. त्या इवल्या हातांची मिठी त्या आपल्या पोलादी बोटाने हळूच सोडवतात आणि माजघराकडे बोट दाखवतात. चिमुकल्या मनाला ब्रह्मांड आठवत. कोसो मैलांची पायपीट बिन तक्रार करणाऱ्या त्या पोराचे पाय ओसरीवरून माजघरात जाई तो पांगळे झालेले असतात. महाराज निघून जातात, न बोलता, न पाहता, न भेटता. युवराज्ञी, एक सवाल पूछतो, आम्ही जर आमच्या मुलाशी असे वागलो असतो तर तुम्ही आमची संभावना कशी केली असती? एखादा.